किचनमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे इथे चहाचा मसाला, घरगुती आपल्या घरातच बनवायचा चहाचा मसाला. इथे काली मिरी आहे 50 ग्राम, एलची आहे 50 ग्राम, लवंग आहे 50 ग्राम, 2 ते 3 तेजपत्ता आहे आणि दालचीन आहे 2. आणि इथे मी आहे ना, इथे आहे ना हे सूंठ होतं, आखं होतं ते घेतलेलं आहे, एक 50 ग्राम आहे आणि मिक्सरला पिसलेलं आहे. त्याच्यामध्ये एक जायफळ टाकलेला, तो पण पिसून घेतलेला आहे, असे पावडर बनवले. इथे तेजपत्ता टाकलेला आहे, इथे काली मिरी, लवंग, अख्ख्या वेलच्या आणि ह्या तोडून टाकायचं आणि मिक्सरवर पिसून घ्यायचं, दरदर पिसायचं. इथे मिक्सरला बघा पिसलेलं आहे आणि छान असं बारीक झालेलं आहे. तसं पण आपण चहा घालूनच घेतो. इथे मिक्सरवर आपण पिसलेला चहाचा मसाला काढायचा. इथे बघा छान असं लवंग, दालचीन वगैरे सगळं पिसलेलं आणि हे इथं सूंठ आणि जायफळ हे पिसून घेतलेलं आहे. हे एकजीव करायचं. इथे चहाचा मसाला बघा छान असा झालेला आहे आणि जो पण मी ते वस्तू का घेतलेले दालचीन, काली मिरी, लवंग ते सगळं आहे ना तव्यावर छान असं भाजून घेतलेलं, पण ते भाजताना दाखवलं नाही. आणि इथं बघा पूर्णपणे असा मसाला झालेला आहे. तर आपण आहे ना चहा बनवून दाखवायचे. इथे चहाला पाणी ठेवलेलं आहे, पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. इथे 1 चमचा चहा पावडर टाकायची. चहा पावडर टाकल्यानंतर आहे ना छान अशी उकळी काढून घ्यायची. इथे चहाला छान अशी उकळी आलेली आहे. आता इथे आपण दूध टाकायचं. इथे चहाला उकळी आलेली आहे, तर आपण काय करायचं, इथे दूध टाकायचं. इथे बघा चहामध्ये दूध टाकलेलं आहे. दूध टाकल्यानंतर पण अशी उकळी आली पाहिजे. इथे चहाला छान अशी उकळी आलेली आहे, तर आपण चहाचा मसाला बनवलेला आहे. आता 1 चमचा टाकायची. एक परत उकळी करायची. इथे उकळी पण आलेली आहे. आता काय करायचं, आपण आहे ना ती चहा घालायचीच आहे. इथे गुळ टाकायचा आहे, गुलाचा चहा बनवायचा आहे. इथे बघा गॅस ऑन आहे आणि चहा फाटलेली नाही आहे. तर आता आहे ना चहा आपण एक उकळी करायची आणि चहा ओतून घ्यायची. इथे छान अशी गुलाच्या चहाला उकळी आलेली, तर मी इथे आहे ना ग्लासमध्ये ओतून घेते चहा. बघा किती छान अशी झालेली आहे चहा, एकदम अशी गरम गरम चहा. इथे पूर्णपणे आपली चहा झालेली आहे. आता इथे चहा आहे, इथे चहाचा मसाला आहे, दोन्ही पण तुम्हाला दाखवते इथे.
इथे काय करायचे, अशी काचेची बरणी असेल तुमच्याकडं तर इथे आहे ना काचेच्या बरणीमध्ये ती काचेची बरणी स्वच्छ धुवायची, कोरडी करायची आणि चहाचा मसाला असा भरायचा. एक 3 महिना टिकतो, फ्रीजमध्ये नाही, फ्रीजच्या बाहेर ठेवला तरी पण चालेल. इथे चहाचा मसाला इथे बरणीमध्ये भरलेला आहे. इथे तुम्हाला नाव लिहायचं असले चहाचा मसाला तो लिहू शकता, मी लिहिणार आहे. आणि 3 महिना हा मसाला टिकतो चहाचा. तर पूर्णपणे रेसिपी झाली आणि चहा पण बघा एकदम घट्ट झाली आणि दाटसर झालेली आहे, कलर पण एकदम सुरेख आलेला आहे. तर पूर्णपणे व्हिडिओ चहाचा झालेला आहे आणि ही चहा गुलाची आहे, गुलाची चहा फाटत वगैरे काही नाही. तर पूर्णपणे रेसिपी झालेली आहे. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.